बातमी बाळासाहेब थोरात यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात एकवीसशे रुपयांचं आश्वासन पूर्ण केलं नाही, मात्र लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देखील नीट दिलेले नाहीत असं म्हणत Congress नेते बाळासाहेब थोरात यांनी टीका केलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या मूल्यमापन कार्यक्रमावर त्यांनी टीका केलेली आहे. महिला आणि बालविकास विभाग अव्वल आल्याच्या प्रश्नावरती थोरात यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
महिला व बालविकास मंत्रालयाचा लागला.
महिला व बालविकास मंत्रालय यासाठी दिलं असेल का एकवीसशे रुपयाचं आश्वासन तर पूर्ण केलंच नाही, परंतु पंधराशेचं सुद्धा नीट पूर्ण करत नाही, याकरता कदाचित दिलं असावं. म्हणजे कशा पद्धतीनं दिशाभूल आपण महिलांची करू शकतो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. संजय निराधारचे जर तो त्याला डोल म्हणत असेल, पूर्वी आपण संजय निराधार योजना ती करण्यात आली आणि ज्याला काहीच आधार नाही त्याला तो दिला जातो. आता त्यांचे जर चार चार महिने त्यांचे निधी गेला नसेल, त्यांच्याजवळ ते पैसे गेले नसतील, तर ते स निराधार काय करत असतील? कारण जे राज्य अशा पद्धतीनं निराधाराची काळजी घेऊ शकत नाही ते राज्य सगळ्यात कुचकामी राज्य, ते सरकार कुचकामी सरकार आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. म्हणून कोणतीही आघाडीवर हे यशस्वी नाही, अपयशी अशा पद्धतीनं त्यांची वाटचाल चाललेली आहे. शंभर दिवस अपयशी, शंभर दिवस असाच उल्लेख याचा करावा लागेल.